आम्ही आता आलो खाजो आणि गुलाबजाम घेवायला. तर चलो, आमचं आहे ना खाजे आणि गुलाबजाम घेऊन झाला आणि चाललो. तर चलो गाईज, चलून डोसा खावायला. तर चलो, चीज डोसा आहे का विचारावं. आणि माझी आहे ना तयारी झाली, पण मला भूक लागली, तर आम्ही बोलवलं इडलीवाल्याला आणि इडलीवाल्या भैयाच्या इथून आम्ही घेतली इडली. येऊन आहे ना मी आता मस्त टेबल घेऊन फॅनच्या जवळ बसलोय. Nice nice.
8,000 9,000.
आणि आता आहे ना आम्ही निघलो सोनारला जावायला. तर चलो, कारण की आज आहे आईची पुण्यतिथी. तर चला जाऊ आपण. पण ती भेटली नाही, तर आम्ही आहे ना लागली वाटतं भाऊंच्या इथून लिंक मागितली ते सेम मशीनची, बोलतो ऑनलाईन मागू. तर चलो, किती दिसत नाही. आणि आता आहे ना आम्ही निघलो वाशीला जावाला.
गाडी काय आली?
चल.
कालच लावली इथं गाडी.
नाही ना, आले पाठीमागे.
तर चलो, शिंदुळीटाला पण घेतले आम्ही आणि चाललो. आणि इकडे आहे ना मी बटाटे तळून आणले आणि आम्ही बसलो जेवायला. ये लडका भाजी खा नहीं रहा है, क्यों लडके?
नको म्हणा, ज्यांनी खाल्लं ना तिला दे जा.
आम्ही आहे ना आईचे ते येऊन इकडं बसलो, मी आईस्क्रीम खातो शेंडी आणि दीदीने आणले ना मला बारके बारके पोरांना चॉकलेट. हे बघा खात्यात. आहे ना आमचा एक मसाला डोसा आलेला आहे, अजून एक बनतंय. तर चलो. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मी आता करते कांदा, कारण मम्मीला ते बनवासाठी पाहिजे. मम्मी बनवतो लेस. आणि माझी आहे ना तयारी झाली, पण मला भूक लागली, तर आम्ही बोलवलं इडलीवाल्याला. तर चलो. आणि इडलीवाल्या भैयाच्या इथून आम्ही घेतली इडली. तर चलो. आणि आता आहे ना आम्ही निघलो सोनारला जावायला. तर चलो, कारण की आज आहे आईची पुण्यतिथी. तर चला जाऊ आपण आणि त्या गेल्यावर भेटू. आम्ही आता आलो खाजो आणि गुलाबजाम घेवायला. तर चलो, आमचं आहे ना खाजे आणि गुलाबजाम घेऊन झाला आणि चाललो. तर चलो गाईज, आम्ही आहे ना आईचे ते येऊन इकडं बसलो, मी आईस्क्रीम खातो शेंडी आणि दीदीने आणले ना मला बारके बारके पोरांना चॉकलेट. हे बघा खात्यात. आता आहे ना आम्ही जनता मार्केटला पोहोचलो आणि आम्हाला मेन बघायची गाडी धुवाची मशीन, तर ती बघायला चाललो. तर चलो. आणि आमचा ATM card आम्ही सोबत आणलेला आहे.
हो.
अरे कमाई दोन ते.
आणि आता आहे ना आम्ही चाललो पथताईचे तया. तर चलो, हे शेंडे थांब. आम्ही तयारी केली आणि आम्ही चाललो. तर चलो गाईज.
निघता निघता सगळे.
दीदी दिसत नाही. आणि आता आहे ना आम्ही निघलो वाशीला जावाला.
गाडी घाला आली.
चल.
कालच लावली इथं गाडी.
तर चलो.
आले पाठीमागे.
कुपाटी.
डुलटाला पण घेतले आम्ही आणि चाललो. आता आहे ना आम्ही चाललो वाशीला. तर चला. आता आहे ना आम्ही जनता मार्केटला पोहोचलो आणि आम्हाला मेन बघायची गाडी धुवाची मशीन, तर ती बघायला चाललो. तर चलो. आणि आमचा ATM card आम्ही सोबत आणलेला आहे.
हो.
अरे कमाई येतील दोन ना ते करून. मी तिसरा.
आणि आम्ही मशीन बघता बघता इकडे आलेलो आहोत. चलो अजून बघतो. येऊन आहे ना मी आता मस्त टेबल घेऊन फॅनच्या जवळ बसलोय. Nice nice.
8,000, 9,000.
त्याला बरं वॉशिंग सेंटर नाही टाकायचा. निघलो जनता मार्केटची. तर चलो, आम्हाला मशीन पाहिजे होती पण ती भेटली नाही. तर आम्ही आहे ना यावेळी वाटतं भाऊंच्या इथून लिंक मागितली ते सेम मशीनची, बोलतो ऑनलाईन मागू. तर चलो आईच. आता आहे ना आम्ही चालून डोसा खावायला. तर चलो, चीज डोसा आहे का विचारावं. आणि आम्ही दिली दोन मसाला डोसांची ऑर्डर. तर आमचा मसाला डोसा येतात. आता आहे ना आमचा एक मसाला डोसा आलेला आहे, अजून एक बनतंय. तर चलो, आमचा आहे ना एक एक डोसा खाऊन पण झाला आहे. आणि आता काय पाहिजे? डाळ वडा. आणि
इनको एक मेंदू वडा दे दो प्लेट, मेरे को एक दाल वडा.
मेंदू वडा प्लेट आली तर आम्ही खातो. आणि तिकडं डाळ वडा आणि इकडं अजून डाळ वडा प्लेटची अशी अशी काय चालू आहे, मार चालू आहे तिची. आणि मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मी लागलो इकडं आता भाकरी झाल्या, यावर आता झाल्या अजून होतान. आणि बाहेर मम्मी आणि एकूण आलो तर दाखवतो. इथं बघा कशी मच्छी सोलताना सगळेजण, पप्पा मम्मी या बसल्या इकडं. आणि एकूण आलो पार्सल करून. काय आलं नक्की?
तिचं पार्सल आले का ते? थांब, मी खोलतो.
नाही नाही नाही, नाही यो. आणि इकडे आहे ना मला ऑर्डर आलेले आहे, तर आपण आहे ना ते आता नंतर ओपन करू. तर चलो, ये बाई इकडं.
सस्ते में लेके मुझे पागल बनाया तूने दिन
काय आला? तर आपण या नंतर ओपन करू. चलो. आणि इकडे आहे ना मी बटाटे तळून आणले आणि आम्ही बसलो जेवायला. ये लडका भाजी खा नहीं रहा है, क्यों लडके?
नको ना, ज्यांनी खाल्लं ना तिला दे जा.
मी भरवतो तुम्हाला, नीट बसा शेंडे.
दे जा तिला, खारवा ठोसल्यात ना.
तर मी आहे ना आत्ताच फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.